मागील काही दिवसांपासून हैदराबाद गॅझेटियर आणि या गॅझेटियरचा निर्माता असणारा हैदराबादचा सातवा निजाम चर्चेमध्ये. हा सातवा निजाम म्हणजे मीर निजाम उस्मान अली खान हा कायमच इतिहासाच्या चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेला आहे. ज्या ज्यावेळेस हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा विषय येतो, ज्या ज्यावेळेस या महाराष्ट्राच्या निर्मितीचा विषय येतो, ज्या ज्यावेळेस भारत सोडून ब्रिटिश ज्यावेळेस निघून गेले त्यानंतर भारतामध्ये जी काही संस्थानं होती त्या संस्थानांचा विषय येतो त्या त्यावेळेस या मीर निजाम उस्मान अली खानचं नाव हमखास येतं. या मीर निजाम उस्मान अली खानची एक वेगळी बाजूसुद्धा आहे. तो जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून एकोणीसशे सदतीस साली टाईम मॅगझिनमध्ये नोंदवला गेलेला आहे. त्याची श्रीमंती नेमकी किती होती, त्याच्या श्रीमंतीचा पसारा नेमका किती होता, तो नक्की किती श्रीमंत होता, त्याचीच आजची ही गोष्ट. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. विसाव्या शतकाच्या मध्यामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रज भारत सोडून निघून गेले. परंतु भारत सोडून निघून जात असताना या इंग्रजांनी भारताचा बटवारा केला, भारताची फाळणी केली. ज्यावेळेस भारताची फाळणी झाली त्याही वेळेस भारतामधली अशी काही संस्थानं होती की ज्यांना भारतामध्ये राहायचं नव्हतं किंवा त्यांना पाकिस्तानातही जायचं नव्हतं, त्यांना त्यांचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं होतं. परंतु त्यावेळेस त्यांना हे करणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी एकतर भारताची किंवा पाकिस्तानाची बाजू घ्यावी असा निर्णय त्यावेळेस झाला. त्या संस्थांमध्ये एक प्रमुख संस्थान होतं हैदराबादचं संस्थान. या निजामाने पाकिस्तानला मदत करण्याचं किंवा पाकिस्तानासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर तब्बल तेरा महिने एक लढा या भारताच्या मध्यवर्ती भागामध्ये घडला, ज्याला आज आपण हैदराबाद मुक्तीसंग्राम म्हणून ओळखतो. या लढ्यामध्ये मराठवाड्यातील जवळजवळ सर्वच जिल्ह्यांमध्ये युद्ध झालं, कारण आजच्या मराठवाड्यामध्ये असणारे सर्वच जिल्हे हे त्यावेळेस हैदराबाद संस्थानामध्ये समाविष्ट होत होते. ज्यावेळेस या हैदराबादच्या निजामाच्या विरोधामध्ये लढा दिला, रजाकारांच्या विरोधामध्ये फार मोठी ॲक्शन यावेळेस या मराठवाड्यामध्ये घडून आली आणि हैदराबाद मुक्तीसंग्राम घडून आलं. त्यावेळेस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या बरोबर तेरा महिन्यानंतर या भारताला, या महाराष्ट्रामधल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं आणि मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये विलीन झाला. त्यावेळेस या हैदराबाद संस्थानाचं नेतृत्व ज्याच्याकडे होतं किंवा हैदराबाद संस्थानाचा जो अधिपती होता, जो प्रमुख होता, तो होता मीर निजाम उस्मान अली खान, सातवा निजाम. आसफजाही घराण्यामधला हा सातवा निजाम. छत्रपती थोरल्या शाहूंच्या काळामध्ये या निजाम घराण्याची स्थापना झालेली होती. दिल्ली दरबारामधून दख्खनेमध्ये सुभेदार म्हणून आलेल्या आसफ अली किंवा निजामुल मुल्क यांना सगळ्यात पहिल्यांदा या आसफजाही डायनेस्टीची किंवा आसफजाही राजघराण्याची स्थापना केलेली होती. त्यातलाच हा सातवा निजाम. हा निजाम प्रचंड श्रीमंत होता. फेब्रुवारी एकोणीसशे सदोतीस साली टाइम मॅगझिनने एक विशेषांक काढला होता आणि त्या टाइम मॅगझिनच्या विशेषांकाच्या पहिल्याच पानावर फ्रंट कव्हरला या निजामाचं चित्र छापण्यात आलेलं होतं आणि त्याच्या खाली लिहिण्यात आलेलं होतं, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. एकोणीसशे सदोतीस साली ज्यावेळेस त्याच्या संपत्तीची मोजदाद झालेली होती तर ती मोजदाद होती दोनशे तीस बिलियन डॉलर्स.
एकोणीसशे सदोतीस साली दोनशे तीस बिलियन डॉलर्स म्हणजे आजची किती याचा आकडा तुम्ही फक्त लावू शकता. या निजामाकडं एवढं सोनं आणि एवढे दागदागिने होते की त्याच्या संपत्तीच्या तीस टक्के दागिने किंवा तीस टक्के सोनं त्याच्या पूर्ण तिजोरीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. ज्यावेळेस त्याचं लग्न झालं त्यावेळेस त्याने त्याच्या पत्नीला मेहर नजर म्हणून एक लाख रुपये नगद दिले होते, एक हजार शंभर सोन्याच्या अशरफी दिलेल्या होत्या आणि सात हजार सोन्याची नाणी असं एकशे अठ्ठावीस किलो सोनं त्यानं मेहर नजर म्हणून दिलं होतं. त्याचं लग्न झालं त्यावेळेस म्हणजे आत्तापेक्षा शंभर वर्षाआधी एकशे अठ्ठावीस किलो सोनं किती असेल आणि त्याची किंमत किती असेल याचा तुम्ही फक्त अंदाज लावू शकता. या निजामाविषयी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगण्यात येते. या निजामाकडं एक हिरा होता, त्या हिऱ्याचं नाव होतं जेकब हिरा आणि हा निजाम तो हिरा पेपरवेट म्हणून वापरत होता. एकशे अठ्ठेचाळीस कॅरेट असलेला हा हिरा जगातील सर्वात मौल्यवान आणि सर्वात मोठ्या पाच हिऱ्यांमध्ये एक होता. या जेकब हिऱ्याची गोष्टही फार इंटरेस्टिंग आहे. हा गोलकोंड्याच्या खाणीमध्ये निर्माण झालेला हिरा होता. हा हिरा या निजामाकडे आला आणि निजामाच्या हा सातव्या निजामाच्या वडिलांनी हा हिरा ज्यावेळेस आपल्याकडे घेतला त्यावेळेस घरामध्ये काहीतरी अपशकून घडलं, अपशकुनी घटना घडल्या, त्यामुळे त्यांनी अंधश्रद्धेतून हा हिरा एका कागदामध्ये गुंडाळला आणि तो हिरा आपल्या चपलीच्या किंवा आपल्या शूजमध्ये ठेवून दिला, जेणेकरून तो हिरा परत कुणालाही कधीही मिळणार नाही. जगातील पाच मौल्यवान हिऱ्यांपैकी हा एक जेकब हिरा होता आणि त्यांनी तो ठेवला शूजमध्ये. नंतर या निजामाला आपल्या वडिलांच्या मोजडीमध्ये तो हिरा सापडला. त्यांनी तो हिरा बाहेर काढला आणि त्या हिऱ्याची नेमकी किंमत किती हे न समजल्यामुळं आपल्या टेबलवर कागदांवर ठेवण्यासाठी त्या जेकब हिराला त्यानं पेपरवेट म्हणून वापरलं. हा हिरा एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेस भारत सरकारनं खरेदी केला त्यावेळेस एकोणीसशे पंच्याण्णव साली भारत सरकारनं या हिऱ्याच्या खरेदीसाठी एकशे पंधरा कोटी रुपये दिले होते. आज भारत सरकारच्या मालकीवर असलेला एकोणीसशे पंच्याण्णव साली घेतलेला हा हिरा एकोणीसशे पंच्याण्णव साली एकशे पंधरा कोटीला घेतलेल्या या हिऱ्याची आजची किंमत तुम्ही सहजपणे कॅल्क्युलेट करू शकता. एवढा महागडा हिरा हा निजाम पेपरवेट म्हणून वापरत होता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेस इंग्लंडच्या राणीचं लग्न झालं त्यावेळेस लग्नाची भेट म्हणून या निजामानं एक नेकलेस आणि एक राजमुकुट दिला आणि हे दोन्ही हिऱ्यांपासून तयार केलेले होते. त्या राणीने तो राजमुकुट तिच्या खाजगी संग्रहात ठेवला, परंतु मरेपर्यंत तिच्या गळ्यामध्ये तिनं हा नेकलेस वापरला, जो necklace of Nizam of Hyderabad या नावाने इतिहासामध्ये प्रसिद्ध झाला. या निजामाची प्रचंड वैभवशाली संपत्ती होती, परंतु असंही म्हणतात की हा निजाम भलता चेंगट होता. याच्याकडे जगातल्या अतिशय उत्कृष्ट आणि सर्वात महागड्या अशा साठ ते पासष्ट गाड्या होत्या. तो रोल्स रॉयस गाडीमधून फक्त बिस्किट खाण्यासाठी विसाजी बेकरीवाले यांच्या बेकरीवर जायचा आणि त्याला एकाच पद्धतीचं बिस्किट आवडायचं आणि ते बिस्किट एवढं प्रसिद्ध झालं की त्या बिस्किटाला आज उस्मानिया बिस्किट या नावाने इतिहासामध्ये ओळखलं जातं.
या निजामाकडं आजच्या धाराशिव जिल्ह्याची खाजगीची जहागिरी होती. म्हणजे धाराशिव जिल्ह्यामधून मिळणं निघणारं सर्व उत्पन्न हे निजामाच्या खाजगीसाठी वापरलं जाईल म्हणून. आणि याच निजामाच्या नावावरून धाराशिवचं नाव बदलून उस्माना उस्मानाबाद असं ठेवण्यात आलं होतं. उस्मान की आबादी म्हणून उस्मानाबाद या नावाने हा धाराशिव जिल्हा आधी ओळखला जायचा. हा निजाम भलता चेंगट होता असं इतिहासामध्ये बऱ्याच अभ्यासकांनी लिहून ठेवलेलं आहे. परंतु एकोणीसशे पासष्ट साली ज्यावेळेस भारताचं युद्ध झालं त्यावेळेस या युद्धामध्ये भारताच्या सैन्याला मदत करण्यासाठी या निजामाने जवळजवळ पाच टन सोनं दान दिलं होतं. भारतातला सगळ्यात श्रीमंत परंतु चेंगट असणाऱ्या या राज्यकर्त्याने दिलेलं दान हे भारतातलं आजवरचं सर्वात महागडं दान म्हणून इतिहासामध्ये नोंदवलं गेलेलं आहे. या निजामाच्या दरबारामध्ये असणारा एक सरदार घराणं म्हणजे सालारजंग आणि या सालारजंगचं म्युझियम एका वैयक्तिक माणसाचं, एका वैयक्तिक व्यक्तीच्या संग्रहामध्ये असणाऱ्या वस्तूंचं म्युझियम हे भारतातलं सगळ्यात मोठं सालारजंग म्युझियम म्हणून ओळखलं जातं. याच्या एक सरदाराचं जर एक एवढं मोठं म्युझियम निर्माण होत असेल तर त्याचा राजा असणारा, त्याचा प्रमुख असणारा हा निजाम किती श्रीमंत होता हे आपण सहजपणे लक्षात घेऊ शकतो. अशी ही गोष्ट आहे या सातव्या निजामाची, त्याच्या श्रीमंतीची आणि त्याच्या श्रीमंतीच्या किस्स्याची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.